नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि मराठा साम्राज्याचे पहिले छत्रपती होते. कोण होते ते? तर हिंदवी स्वराज्याचे, आपल्या हिंदवी स्वराज्याचे ते पहिले संस्थापक होते आणि मराठा साम्राज्याचे पहिले छत्रपती होते. त्यांचा जन्म पाहूयात. जन्म त्यांचा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी कुठे झाला असेल तर शिवनेरी येथे त्यांचा जन्म झालेला आहे. त्या काळात भारतावर कोणाचे वर्चस्व होते सांगा बरं? तर त्यावेळेस भारतावर मुघल आणि आदिलशाही यांचे वर्चस्व होते आणि अशा परिस्थितीत स्वराज्याचा विचार करणेही धाडसाचे होते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा विचार करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि मराठा साम्राज्याचे पहिले छत्रपती. चला त्यांचे बालपण पाहूयात आणि जिजाऊंचे संस्कार देखील पाहूयात. आपल्या जिजा म्हणजे जिजाऊ मातांनी रामायण महाभारतातील कथा त्यांना काय केले सांगितले आणि ह्या कथा सांगून त्यांच्यात काय झालं तर शौर्य, धर्मनिष्ठा आणि न्यायाची भावना निर्माण झाली. तसेच पुढे लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धकलेचे काय केले होते तर शिक्षण घेतले होते. त्यांनी लहानपणीच काय केलं होतं? तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धकलेचे शिक्षण घेतले होते. समजले विद्यार्थ्यांनो? आणि जिजाऊंच्या संस्कारातूनच स्वराज्याची पहिली ठिणगी पेटली. आता पाहूयात स्वराज्याची सुरुवात कशी झाली आणि कधी झाली ते. सोळा वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया घातला. कोणी जिंकला? छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया घातला. त्यानंतर त्यांनी रायगड, राजगड, पुरंदर, प्रतापगड असे अनेक किल्ले जिंकले. त्यांनी युद्धनीतीमध्ये गनिमी कावा म्हणून प्रसिद्ध होती ती वापरली. अचानक शत्रूवर हल्ला करणे, वेगवान हालचाल आणि शत्रूचा चकवा देणे हे गनिमी काव्यामध्ये त्यांनी वापरले. पुढे अफजल खान प्रसंग पाहूयात. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा कट रचला आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांना भेटण्यास बोलवले. पण प्रतापगडावर महाराजांनी शौर्याने काय ते केलं, त्याचा पराभव केला. एकीकडे बलाढ्य अफजल खाना आणि दुसरीकडे आपले स्वराज्याचे सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आता पुढील पॉईंट पाहूयात, आग्र्याची सुटका म्हणजे आग्रा सुटका. मुघल सम्राट औरंग्या म्हणजेच कोण? औरंगजेब. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यात नजरकैदेत ठेवले. पण महाराजांनी हुशारीने काय केले तर मिठाईच्या पेटीतून सुटका केली आपली. समजलं? औरंग्या किती हुशार असले तरी आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराज होते. कळालं का औरंग्या?
पुढील पॉईंट पाहूयात, राज्याभिषेक कधी झाला आणि कोठे झाला ते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर म्हणजेच रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. येथे त्यांचा काय झाला तर भव्य राज्याभिषेक झाला. त्या दिवसापासून ते छत्रपती झाले. कोण झाले छत्रपती? आपले छत्रपती शिवाजी महाराज हे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती झाले. पुढील पॉईंट पाहूयात, नौदलाची स्थापना. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रकिनारी किल्ले उभारले. काय केले त्यांनी? समुद्रकिनारी किल्ले उभारले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखे किल्ले बांधून त्यांनी मजबूत नौदल काय केले? तयार केले. कोणते कोणते किल्ले बांधून? सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यांसारखे. भारतामध्ये संघटित नौदल उभारण्याचे ते पहिले राजा मानले जातात. काय आलं? भारतामध्ये संघटित नौदल उभारण्याचे ते पहिले कोण होते? राजा होते. समजलं का? नौदल उभारण्याचे ते पहिले राजा मानले जातात. पुढील पॉईंट पाहूयात, न्याय आणि प्रशासन व्यवस्था कशी होती त्या काळात. तर पहा, स्त्रियांचा काय केलं जात तर सन्मान केला जात होता. धर्मनिरपेक्ष धोरण होते त्या काळी. शिस्तबद्ध प्रशासन देखील होते व शेतकऱ्यांचे संरक्षण देखील त्या काळामध्ये होते. त्यांच्या राज्यात प्रजेला सुरक्षितता आणि न्याय मिळत असे. समजलं? आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात प्रजेला सुरक्षितता आणि न्याय मिळत जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार पाहूयात. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. समजलं? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. तर विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराज हे फक्त इतिहास नाहीत, ते आजही प्रेरणा आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक इतिहास नाहीत, ते आजही प्रेरणा आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. जय भवानी, जय शिवाजी.